कधी असं का वाटतं की घरात पैसे तर येतात पण टिकतच नाहीत, कष्ट खूप पण त्या कष्टांना फळ नाही. अशा वेळी आई महालक्ष्मीचं एक व्रत आपल्या आयुष्यात चमत्कार घडवू शकतं. आज आपण जाणून घेणार आहोत मार्गशीर्ष महिन्यातील पवित्र गुरुवार व्रताची अगदी संपूर्ण, साधी आणि प्रभावी पद्धत. हे व्रत मनापासून केलं तर देवी लक्ष्मीचं पावलाचं चिन्ह आपल्या घरात कायमचं थांबतं. नमस्कार मित्रांनो, मी अनघा दंडगे आणि आपले स्वागत करत आहे व्यंकटेश ज्योतिष या चॅनलमध्ये. पाहूया मार्गशीर्ष महिन्यात केल्या जाणाऱ्या गुरुवारच्या व्रताची संपूर्ण माहिती. आधी आपण बघूया व्रताची पूर्वतयारी काय करायची. सकाळी लवकर उठायचं, स्नान करून स्वच्छ कपडे घालायचे, पूजा जागा नीट स्वच्छ करायची, रांगोळी काढायची, पाटावर स्वच्छ पांढरे आणि पिवळे कपडे अंथरायचा. आता पूजा सामुग्री काय काय लागणार ते बघूया. पाट, स्वच्छ कापड, पाण्याचा कलश, त्यात सुपारी, दुर्वा, नाणे टाकावे. कलशावर आंब्याची किंवा अशोकाच्या झाडाची पाच ते सात पाने वापरावीत. त्यावर नारळ ठेवावा. कलशवर हळदी कुंकू लावावं. पाटाभोवती सुंदर रांगोळी घालावी. तांदळाची रास पाटावर ठेवावी. देवी लक्ष्मीचा मूर्ती किंवा फोटो, फुलं, अक्षदा अर्पण करण्यासाठी प्रसाद, गोड मिठाई, खीर, फळे, दिवा मातीचा किंवा पितळेचा, तांब्याचा, चौरंगावर श्री महालक्ष्मी देवीचा फोटो किंवा लक्ष्मी स्त्री यंत्र, विड्याची पाने, आंब्याची डहाळी, खोबरे, खारीक, बदाम इत्यादी. घराबाहेर व अंगणात दिवा लागणार आहे. पूजाकृती आता बघूया काय काय करायचं ते. पाटावर स्वच्छ कापड अंथरावं, त्यावर तांदळाची रास ठेवावी, त्यावर कलश ठेवावा, कलशावर सुपारी, दुर्वा, नाणे, आंब्याची अशोकाची पाने ठेवावी, नारळ ठेवावा आणि कलशाला हळदी कुंकू लावावं. पाटावर देवी लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो स्थापित करावा, हळद कुंकू लावावा, फुलांनी सजवावा, देवीसमोर प्रसाद अर्पण करावा, गोड मिठाई, खीर, फळे इत्यादी. दिवा लावावा व महालक्ष्मीचे ध्यान करावे. जमल्यास महालक्ष्मी अष्टक स्तोत्र पठण करा. ते माझ्या चॅनेलवर यापूर्वीच मी दिलेले आहे. पाठ नसल्यास जरूर श्रवण भक्ती करावी. कथा किंवा व्रत संकल्प वाचणे किंवा ऐकणे. आरती करून व्रत संकल्प करा आणि मग संध्याकाळी पुन्हा देवी लक्ष्मीची पूजा करा. दिवा लावा, घराबाहेर व अंगणातही दिवा लावा, प्रसाद दाखवलेला वाटा. पुढं महालक्ष्मीचे मंत्र जे आहेत तीन, ते महत्त्वाचे पाहूया. महालक्ष्मीचा बीज मंत्र ओम श्री महालक्ष्मी नमः, जास्तीत जास्त एकशे आठ वेळा जप करावा. श्री सुक्तातील मुख्य मंत्र बघूया. ओम हिरण्यवर्णा हरिणी सुवर्ण रजस्त्रजाम चंद्रा हिरण्यमयी लक्ष्मी जात वेदो म आवह, हाही मंत्र एकशे आठ वेळा म्हणा. धनलक्ष्मी मंत्र कोणता आहे ते पाहूया. ओम महालक्ष्मीच विघ्नमे विष्णुपत्नीच धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात, हाही मंत्र एकशे आठ वेळा जप करावा. तर संध्याकाळी काय काय करावं ते सविस्तर पाहूया. अत्यंत महत्त्वाचे म्हणजे संध्याकाळी घरात पुन्हा एकदा दिवा लावा. देवीला फुलं, नैवेद्य अर्पण करा. महालक्ष्मीची गुरुवारची कथा वाचा किंवा ऐका. ही कथा संध्याकाळी ऐकली तर घरातील नकारात्मकता नष्ट होते. ही कथा मी माझ्या चॅनेलवर पुढील आगामी व्हिडिओमध्ये देणार आहे. कथा झाल्यावर आरती करून प्रसाद वाटा. घराच्या दाराशी दिवा ठेवा. उद्यापन कसं करायचं शेवटच्या गुरुवारी ते बघूया. ओळखीच्या पाच ते सात किंवा अकरा स्त्रियांना बोलवून हळद, कुंकू, केळ, एक नाणं अर्पण करा. एक नाणं त्या स्त्रियांना द्यावं. साडीचा छोटा कपडा किंवा पुस्तक द्यावं. देवीचे आभार मानून उद्यापन करावं. व्रत करण्याचे नियम कोणकोणते आहेत ते पाहूया. काळजी कोणती घ्यायची तेही पाहूया. व्रतधारी स्त्रीने बुधवारी सूर्यास्तापासून शुक्रवारी सूर्योदयापर्यंत कांदा, लसूण, मांसाहार टाळावा. त्या दिवशी केवळ पाणी, दूध आणि फळं यांचं सेवन करावं. रात्री कुटुंबासह मिष्टान्न व फलाहार करावा. पूजा करताना, कथा वाचताना मन शांत आणि आनंदी असावे. व्रता दिवशी घरातील वातावरण आनंददायी असावे. वाद, विपरीत वाद, भांडण टाळावं. एखादी अडचण आल्यास व्रत इतराकडून पूर्ण करून घेता येईल, पण उपवास स्वतः करणे महत्त्वाचे. वाद, चुकीचे शब्द बोलणे, नकारात्मक क्रिया टाळाव्यात. व्रत केल्याने कोणते परिणाम तुम्हाला, शुभफळ तुम्हाला मिळतं ते पाहूया. घरात समृद्धीचे वातावरण निर्माण होते. हे व्रत केल्यामुळे देवी लक्ष्मी आणि विष्णूचे आशीर्वाद प्राप्त होतात. धनसमृद्धी वाढते, सुख वाढते. पवित्र कर्मामुळे पूर्वजांचे आशीर्वाद व पितृदोष शांती मिळते. व्रत नियमित पाळण्याने कौटुंबिक वातावरण सुधारते. गृहस्थ व गृहिणीमध्ये सौहार्द वाढते. आध्यात्मिक मन शुद्ध होते. भक्तीची वाढ होते. दोन हजार पंचवीस सालामध्ये मार्गशीर्षातील गुरुवार चार आलेले आहेत. नोव्हेंबर महिन्याच्या सत्तावीस तारखेला पहिला गुरुवार आलेला आहे आणि त्यानंतर त्या दिवशी आपण व्रताला सुरुवात करायची आहे. त्यानंतरचा पुढचा गुरुवार आहे चार तारखेला आहे. त्या दिवशी दत्तात्रेय जयंती आहे. त्यानंतरचा गुरुवार अकरा तारखेला आहे. मार्गशीर्षातला तिसरा गुरुवार अकरा तारखेला आहे आणि व्रताची समाप्ती मार्गशीर्षातल्या अठरा तारखेच्या गुरुवारी तुम्हाला करायची आहे. असे एकूण चार गुरुवार आलेले आहेत. मित्रांनो, जर ही माहिती आपल्याला उपयोगी वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि व्यंकटेश ज्योतिष चॅनेलला सबस्क्राईब करा.